तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराज, मराठी मनाचे मानविंदू हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय मासाहेब ठाकरे यांना वंदन करून लोकसभा निवडणूक दोन हजार एकोणीसच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. आपल्याला जाणीव आहे की मागच्या आठवड्यामध्येच भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रिपाई आणि रासप या महायुतीचे उमेदवार म्हणून आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या नावाची अधिकृतपणाने घोषणा झालेली आहे. फॉर्म भरणं बाकी आहे, परंतु आदरणीय खासदारांचा आपल्या परिसरामध्ये असलेला जनसंपर्क आणि आदरणीय दादांनी केलेली विकास कामं या जोरावरती दादा आजच निवडून आल्यात जमा आहे. तरी परंतु आपल्या परिसरामध्ये प्रत्येक गावात जाऊन लोकांचा लोकांची भेट घेणं, संपर्क दौरा करणं आणि या निमित्ताने आज होत असलेल्या या संपर्क दौऱ्याच्या निमित्ताने खरं तर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज सकाळी बरोबर आठ नऊ वाजता आपल्या विघ्नहराच्या दर्शनानं आदरणीय खासदार साहेबांनी आजच्या या दौऱ्याला सुरुवात केली. आदरणीय आमदार साहेब आणि आम्ही सर्व कार्यकर्ते या निमित्ताने त्या ठिकाणी अभिषेक करून गणपती बाप्पाला नारळ वाढवून आदरणीय विठ्ठल बाबा मांडे, श्री हरी भक्तिपरायण विठ्ठल बाबा मांडे यांच्या हस्ते नारळ वाढवून आजच्या या आपल्या दौऱ्याला आणि प्रचाराला सुरुवात झाली. त्याचं कारण असं, मागच्या वेळेला दौऱ्यामध्ये दादा तालुक्यात होते त्यावेळेला दादांची अधिकृत घोषणा किंवा उमेदवारी जाहीर झालेली नव्हती, परंतु अधिकृतपणानं घोषणा झाली आणि मग आज दादा पहिल्यांदा तालुक्यामध्ये आलेले आहेत. विघ्नहराच्या चरणी नारळ वाढून या निमित्तानं आज सुरुवात केलेली आहे. आमच्या सर्व सहकारी, त्यामध्ये आदरणीय गणेश भाऊ कवडे यांचं आगमन झालंय, नगरसेवक आदरणीय दीपेश भैया परदेशी, आविंजी फुलपगार, सन्माननीय वैभवजी मलठणकर आदी करून सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. त्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. लोकसभेची निवडणूक आहे, वारं वाहू लागलंय, काही मंडळी येत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं चुकीची भाषणं किंवा चुकीची माहिती देत आहेत, आदरणीय खासदार साहेबांबद्दल चुकीची माहिती देतात. पण शिवसेनानी वंदनीय शिवसेना प्रमुखांनी आम्हाला एकच शिकवलंय, कुणी निंदा कुणी वंदा, कुणी निंदा कुणी वंदा, आमचा जनहिताचा धंदा, असं म्हणून दादांनी कामाला सुरुवात केली आहे. त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर विकास विकास कामाच्या माध्यमातून दिलंय. आपण जर सोशल मीडियाच्या माध्यमातून बघत असाल, वाचत असाल, उघडे डोळे ठेवून जर वाचत असाल तर नेहमी दादांच्यावरती टीका केली जाते, परंतु आदरणीय दादांच्या प्रत्येक त्या प्रश्नाचं उत्तर हे दादांनी काय विकास कामं दिली त्याच्या माध्यमातून केलं जात आहे. खरं तर दादा आपल्या भाषणात सांगतील, आदरणीय आमदार आज आज शिवसेनेमध्ये त्यांचा प्रवेश झाला, या विभागामध्ये आदरणीय आशाताई असतील किंवा या पूर्व काळात असलेल्या आमच्या मीराताई खंडागळे असतील, शिवसेनेच्या माध्यमातून सरपंच म्हणून या ठिकाणच्या सर्व सरपंचांनी केलेली कामं असतील, शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी, आमचे सहकारी मित्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय भगवानराव घोलप साहेब यांनी देखील आदरणीय गिरीश बापट साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्या माध्यमातून खूप सारी विकास कामं आणलेली आहेत. आदरणीय आमदार साहेबांनी विकास कामं आणलेली आहेत. खासदार हे दिल्लीला असतात याची कदाचित जाणीव नसेल म्हणून किरकोळ गोष्टीमध्ये खासदारांना अडकवलं जात. खरं तर वंदनीय आदरणीय खासदार साहेबांचे कामं आपल्या नजरेसमोर आहेत. आणि माळशेजचा हा रस्ता असेल अगदी नगरच्या हद्दीपर्यंत किंवा पुणे नाशिकचा हायवे असेल, खरं तर खूप सारा हायवे झालाय, किरकोळ हायवे राहिलाय, पण या सगळ्या मंडळींना थोडंसं राहिलेलं काम दिसतं पण झालेलं काम दिसत नाही. आपल्या सगळ्यांना जाणीव असेल की दादांनी पन्नास वर्षाचा पुढचा विचार करून अतिशय चांगल्या पद्धतीची कामं केली आहेत. मित्रांनो, मी अधिक बोलून आपला वेळ घेणार नाही, परंतु आपल्या सगळ्यांना विनंती करायची, खोट्या आश्वासनांना, खोट्या भूलतापांना बळी पडू नका. जो माणूस रोज तुमच्या सुखादुःखात सहभागी होतोय, आदरणीय खासदारांचा एक पाय दिल्लीमध्ये संसदेत असतो तर दुसरा पाय मतदारसंघामध्ये असतो. तुमच्या सगळ्या सुखदुःखामध्ये एक खासदार मला असा दाखवा की त्या खासदारांनी या शिरूर लोकसभा मतदारसंघ आणि पूर्वीचा खेड लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघातील प्रत्येक गावात, वाडी, वस्तीमध्ये आदरणीय खासदार शिवाजीदादा आढळराव पोहोचले आहेत. ते कामाच्या माध्यमातून आहे, विकास कामाच्या माध्यमातून आहे, तुमच्या सुखदुःखाच्या माध्यमातून आहे. अशा खासदारांना आपल्याला चौथ्यांदा निवडून द्यायचंय. ते देखील का द्यायचंय? खरं तर नेहमी दादांच्या वरती ॲलिगेशन केले जातात की आता बा तीन वेळा झाल्या, तीन वेळा झाल्या. आपल्या पुढे अनेक मंडळी आहेत, कोणाचं नाव घेऊन दादा कोणाला मोठं करायचं नाही, पण वन आपले सगळ्यांचे नेते ज्यांना आपण महाराष्ट्राने म्हटलंय नेते, आदरणीय पवार साहेब, माझी त्यांच्यावर बोलण्याची लायकी नाही, पण पन्नास वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, सात आठ टर्म ते खासदार राहिलेत, ते देखील तोच चेहरा आहे. आदरणीय खासदार चांगल्या पद्धतीचं काम करतात म्हणून त्यांना आपल्याला चौथ्यांदा निवडून द्यायचंय. आणि केवळ खासदारांना आपल्याला मतदान करायचं नाही, तर केंद्रामध्ये होणाऱ्या एका केंद्रीय मंत्र्याला आणि मोदी पंतप्रधान होण्यासाठी आपल्याला मतदान करायचंय. येत्या एकोणतीस एकोणतीस तारखेला भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप आणि रिपाईच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, सभांमधून बोलण्यापेक्षा मला वाटतं की आपण घराघरापर्यंत जाऊ, माउथ टू माउथ पब्लिसिटी करून लोकांना भेटू आणि आदरणीय खासदारांना येत्या एकोणतीस तारखेला धनुष्यबाणासमोरील बटन दाबून आपण सर्वांनी प्रचंड मताधिक्याने विजय करून विजयाचा चौकार मारूयात, अशा प्रकारचं आवाहन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.